अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव सांगा.
योगेश मच्छिंद्र आव्हाड.
अ, राहणार?
दारवडी.
तालुका?
पाथर्डी.
जिल्हा?
अहमदनगर.
ओके. अ, सर, अ, तुम्ही हे औषध घेतलेलं आहे.
हां.
अ, तर एक बॉटल पहिल्यांदा घेतली, तर अ, काय वाटलं सर आपल्याला?
बरोबर. फरक जाणवला एकदम.
अ, म्हणजे हे जे ग्रीन प्लॅनेट कंपनीचं जे piolock म्हणून जे आहे मूळव्याधीसाठी जे आयुर्वेदिक औषध आहे, हे आपण घेतलं, तर काय फरक वाटला?
हां. बरोबर. फरक पहिल्यापेक्षा मला पन्नास टक्के फरक वाटला.
बर, त्या अगोदर तुम्ही काही इतर कंपनीचे औषध घेतले होते का?
पहिले मी हो, घेतलं होतं.
तर त्याचा काय फरक झाला का तुम्हाला?
नाही, मी ती पावडरची बॉटल घेतली होती.
हां.
एक दोन वेळेस पिलो, पण ते कडू लागल्यामुळं नाही पिलो मी आणि त्यानंतर तुमच्याकडून हे औषध घेतलं.
ओके, म्हणजे तुम्ही हे आपली गोळी घेतल्यानंतर तुम्हाला काही कडू नाही, काही नाही, काही नाही, सरळ आपलं खाल्ल्यामुळं फायदा झाला.
नाही नाही, काहीच नाही. हो.
बरं, तुमचा अं, व्यवसाय काय आहे?
हो. व्यवसाय ड्रायव्हिंग.
म्हणजे कंटिन्यू ड्रायव्हिंग असल्यामुळं अं, आणि त्याचा त्रास तुम्हाला मूळव्याधीचा होत आहे.
पण हो हो.
तर ही बॉटल घेतल्याच्या नंतर फायदा झाला आणि म्हणून तुम्ही आता दुसऱ्यांदा हे बॉटल घेत आहात, बरोबर आहे ना?
हो. हो, दुसऱ्यांदा. बरोबर.
तर अ, इतर लोकांना तुम्ही काय अ, संदेश देऊ इच्छिता तुमच्या माध्यमातून?
तर लोकांना सांगू शकतो आपण, तिथं औषध भेटतं आहे, तिथून घ्या, मला फरक झाला असं सांगू शकतो.
म्हणजे हे आयुर्वेदिक औषध आहे, ह्याचा साईड इफेक्ट काही नाही आणि फायदाच होतो आणि कमी खर्चामध्ये आपला जो आजार आहे तो राहू शकतो.
हो. बरोबर. जाऊ शकतो.
तर धन्यवाद आपण मुलाखत दिल्याबद्दल. अ, कंपनीच्या वतीने व माझ्या वतीने तुमचं शतशः आभार मानतो आणि तसे क्लिप थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय जवान.